नमस्कार मैत्रिणींनो, तर येथे आपण छान अशी रांगोळी मॅटची डिझाईन बनवलेली आहे आणि ती कशी बनवले हे बघा. तर ते करकटं घेतलेलं आहे आणि त्याचा मी हाफ सर्कल बनवून घेतलेला आहे आणि त्याचा जो मध्य आहे त्यावरतीच जे टोक आहे ते ठेवून पेन्सिलने दुसरा एक राऊंड बनवून घेत आहे. अंतर कमी जास्त झाला तरी चालेल थोडाफार. तर येथे दोन राऊंड बनवून घेतलेले आहेत. मी आधी डिझाईन बनवली होती आणि आता तुमच्यासमोर देखील हे बनवून दाखवते. तर आप खूप सोपी डिझाईन आहे ही. काय करायचं आपल्याला फक्त कर्कटकने राऊंड बनवून घ्यायचे आहेत. ज्या ज्यांना ड्रॉइंग येत नाही तर त्यांच्यासाठी खूप छान ही एक पद्धत आहे बनवायची. तर इथे मी आणखी तिसरा राऊंड बनवून घेतला. हाताने जर आपण केलं तर आपलं थोडंसं मा मेजरमेंट जे आहे तर ते चुकतं. इथे बघा मी आधी हाताने केलं होतं, मग म्हटलं त्याबरोबरच आता तुम्हाला दाखवा परफेक्ट जे आपली पद्धत आहे ती. आणि त्याच्यानंतर आता चौथा राऊंड बनवून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर थोडासा अंतर घेऊन मी साईडची डिझाईन कशा पद्धतीने करून घेतली आहे बघा. एकच माप ठेवायचं आहे आणि त्याला हाफ राऊंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा जे आपलं टोक येतं, जे शेवटी आपण पेन्सिल ओढतो त्याच्यावरती आपल्याला टोक ठेवायचं आणि पुढे पेन्सिल ओढायचे. असं करून करून प्रत्येक ज्या पाकळ्या आहेत तर त्या तशा बनवून घेतलेल्या आहेत मी आणि ते नंतर साईडने कट केलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती डिझाईन करायची आहे छान अशी. तर इथे ग्लू गन मी आधीच गरम करण्यासाठी ठेवली होती आणि आता ग्लू गनने कसं आपल्याला चिटकवायचं आहे ते बघा. येथे फ्रेश व्हाईट कलर घेतलेला आहे. सुरुवातीला कलर जे शेडिंग आहे ते खूप छान करणार आहे बघा पुढे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला चिटकवत जायचं आहे. एकदम राऊंड पूर्ण घेतलेला नाहीये, थोडा थोडा करून घ्यायचा तुम्ही. आणि जर पूर्ण राऊंड घेत घेतला तर एकदम फास्ट प्रोसेस करायची आहे. जो तो ग्लू आहे तर तो लगेच सुकतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती आपली जी लोकर आहे तर ती व्यवस्थित चिटकत नाही. आणि येथे मी कलर घे वापरणार आहे चार ते पाच या डिझाईनमध्ये. तर याच्या गाठी असतात, गाठ मारलेली असते, त्याचा गुंता होतो कधी कधी. आणि व्यवस्थित जर तुम्ही आणताना जर राऊंडमध्ये आणली तर ते छान, परंतु मला येथे राऊंडमध्ये भेटलेले नाही, त्याच्यामुळे गुंता झाला होता. तर मी त्याचे तुकडे तुकडे ते वापरत आहे. कमी डिझाईन आहे त्याच्यामुळे तुकड्यांमध्ये भागती. जर जास्त डिझाईन आपल्याला करायची असेल तर त्याला लोकर लांब लागते, वेळ खूप जातो त्याच्यासाठी. आणि येथे फ्रेश व्हाईट कलर घेतलेला आहे आणि आता येथे दुसरा कलर घेते, तो म्हणजे क्रीम कलर येथे यूज करणार आहे. त्याच्यामुळे मी येथे जे आपले डिझाईन आहे त्याच्यावरून ग्लू चिटकवून घेतला. आणि कधीही आपल्याला डिझाईन बनवताना जे आपला व्हाईट जी लोकर आहे ती बनवून संपली तिथून सुरुवात करायची नाही. जो वरचा मेन राऊंड आहे त्याच्यावरून आपल्याला व्हाईट लोकरपर्यंत आपल्याला सुरुवात करायची आहे, म्हणजे फिनिशिंग जे आहे तर ते व्यवस्थित येते.
जर आपण व्हाईट लोकरपासून जर वरती सुरू चिटकवायला सुरुवात केली तर ते एकदम शेवटी थोडंसं आपलं जर कुठं चुकलं केलं तरी ते मॅनेज होऊन जातं. त्याच्यामुळे आपल्याला डिझाईन वरतून खाली सुरू करायची आहे. खालून वरती देखील जाऊ शकता, परंतु ते मी माझी पद्धत दाखवली. आणि आता ही झाल्यानंतर आपण येथे छान असा बेबी पिंक कलर यूज करणार आहोत. अतिशय फास्ट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. जर ग्लू जर आपला घट्ट झाला तर त्याच्यावरती नंतर ना आपली लोकर आहे तर ती चिटकणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला नंतर लोकर हाताने व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. आता सध्या खूप ट्रेंडिंगला असणारे हे रांगोळी मॅट आहे, तर तुम्ही देखील नक्की बनवा. खूप सोपी आहे बनवायला आणि तेवढीच दिसायला देखील खूप सुंदर आहे, तर तुम्ही नक्की हे बनवू शकता. कोणताही तुम्हाला क्लास वगैरे करायची गरज नाही, आपण येथे फ्रीमध्ये शिकवतो, तर नक्की बनवा. आणि याच्यासाठी पूर्ण साहित्य काय लागतं काय नाही याचा व्हिडिओ पूर्ण डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती आलेला आहे, तर तो देखील बघा. म्हणजे तुम्हाला व्यवस्थित काय रेंज आहे, साहित्य कितीपर्यंत भेटतं, कुठं भेटतं याची संपूर्ण माहिती तुम्हाला भेटेल, तर नक्की बघा तुम्ही. तर येथे मला लोकर जी आहे तर ती पूर्ण साडेचारशे रुपयाला किलो भेटलेली आहे. तीनशेपासून ते साडेचारशे रुपयांपर्यंत भेटतात. आणि आता इथे फेंट पिंक कलर वापरला, त्याच्यानंतरनं डार्क पिंक घेतलेला आहे, म्हणजे राणी कलर घेतलेला आहे. हे कॉम्बिनेशन जे आहे तर हे खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. शेडिंग आहे, याला शेडिंग म्हणतात. फेंटपासून डार्कपर्यंत अशी खूप सुंदर याची शेडिंग आहे. आणि शेडिंगमध्ये जो जर तुम्ही रांगोळी बनवली तर खूप रिच दिसते. आता सध्या फ्लावर जी रांगोळी आहे तर त्याच्यामध्ये असे शेडिंग वापरतात, आपण येथे असे शेडिंग वापरलेले आहेत तर ते खूप सुंदर दिसतात त्याच्यासाठी. आणि आपल्याला स्टिक जे आहे तर एकदम बॉक्स जर घेतला तर तो परवडतो. असं आपल्याला एक जर स्टिक घ्यायची म्हटली तर दहा रुपयाला ते पंधरा रुपयाला एक स्टिक भेटते आणि पूर्ण बॉक्स जर घेतला तर त्याच्यावरती पाच आपल्या स्टिक जे आहेत तर त्या फ्री येतात. त्याच्यामुळे तुम्ही जर बनवणार असाल तर नक्की तुम्ही बनवा, किंवा तुम्ही बिझनेस नसेल करा, तुम्हाला फक्त घरासाठी पाहिजे असेल तर तरी देखील तुम्ही पूर्ण ग्लू स्टिकचा जो बॉक्स आहे तर तो घेऊ शकता. याचा उपयोग नंतर काही आपल्याला चिटकवण्यासाठी होतो, त्याच्यामुळे हे काही वाया जात नाही किंवा हे खराब होणार देखील साहित्य नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही एकदम देखील आणून ठेवू शकता. आणि पूर्ण ही जी मॅट आहे तर ही मॅट बनवण्यासाठी आपल्याला दीड जी आपली स्टिक आहे तर ती लागते, एक पूर्ण लागते आणि दुसरी हाफ लागते. तर त्याच्यानुसार तुम्ही अंदाज घेऊन आणू शकता तुम्हाला हे किती बनवायचे त्याच्यानुसार. हे जर दोन बनवायचे असतील तर याला त्याच्यासाठी पूर्ण तीन स्टिक लागणार आहे, तर तुम्ही तीन देखील स्टिक आणू शकता.
त्या जे की तीस रुपयाला भेटतात. आणि जे खाली मी यूज केलेला आहे तर ते आपला जो बॅनर असतो तर तो यूज केलेला आहे. त्याच्याऐवजी तुम्ही रेक्झिन यूज करू शकता. रेक्झिन खूप महाग पडतं आपल्याला, ते साधारण पाचशे रुपये मीटर आहे रेक्झिन. त्याऐवजी तुम्ही हे जे आपले पोस्टर असतात बॅनर लावलेले बर्थडेचे वगैरे तर ते यूज करू शकता. नसेल तर कोणताही जाड कापड यूज करू शकता, परंतु कापडापेक्षा बेस्ट ऑप्शन जो आहे तर तो हा बॅनरचा आहे. आणि आता साईडला डिझाईन करण्यासाठी येथे येल्लो कलरचा वापर केलेला आहे. येल्लो कलर साईडला वापरत आहे आणि छान अशी आपली डिझाईन कंप्लीट करत आहे. येल्लो आणि साईडला त्याच्या साईडला रेड हे कॉम्बिनेशन घेणार आहे. त्याचं फिनिशिंग बघा, पूर्ण आपली जो बॉक्स आहे तर तो मी रा पूर्ण कंप्लीट केला आणि शेवटी प्लेन अशी त्याला लोकर आडवी लावून घेतली, म्हणजे फिनिशिंग जे आहे तर ते व्यवस्थित येईल त्याच्यामुळे. आणि आपल्याला आता दुसरा कलर जो आहे तर दुसरा कलर आपल्याला रेड घ्यायचा आहे. तर इथे बघा मी बॉर्डर आधी कव्हर करून घेते आणि त्याच्यानंतर ना आपली लोकर जी आहे तर ती व्यवस्थित चिटकवून घेते. हे कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, येलो आणि रेड तुम्ही बघू शकताय, खूप सुंदर आहे. तर तुम्ही नक्की बनवा. आणि बरोबर आपल्याला राऊंडमध्येच चिटकवत जायचे आहे लोकर. याला जास्त टेक्नॉलॉजी नाही, खूप जास्त वेळ खर्च करायचा नाही, खूप जास्त पैसे खर्च करायचे नाहीत. कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये खूप सुंदर अशी आपली ही डिझाईन तयार होणार आहे. आणि रांगोळी काढण्यासाठी सणासुदीला बराचसा आपल्याकडे वेळ नसतो, तर त्याच्यामुळे तुम्ही ही रांगोळी आधीच तयार करू शकता, जे की ती खूप सुंदर दिसणार आहे. आणि जर लहान मुलं वगैरे असतील तर ती पुसणार देखील नाहीत. आपण खूप आपदून आपली रांगोळी तयार करतो, दोन तास देतो आणि लहान मुलं आल्यानंतर आपली पाच मिनिटात रांगोळी पुसून टाकतात. तर त्याच्यासाठी हा खूप सुंदर असा ऑप्शन आहे, तर तुम्ही नक्की बनवा. आणि बनवायला जास्त अवघड देखील नाहीये, अगदी कोणीही बनवू शकते. आणि आता आपल्याला इथे येलो कलर घ्यायचा आहे. येलो रेड येलो रेड असं कॉम्बिनेशन करून खूप सुंदर अशी आपली रांगोळी मॅट आपण तयार केलेली आहे. याच्यामध्येच मी राऊंड कसा बनवायचा पूर्ण ते देखील दाखवणार आहे, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये फक्त हाफ राऊंड कसा बनवायचा तर तो दाखवलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच आपण पूर्ण राऊंड बघणार आहोत, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेलमध्ये तुम व्हिडिओ येईल, जो की पूर्ण सुरुवातीला ड्रॉइंग करण्यापासून ते कटिंग करण्यापासून चिटकवण्यापासून पूर्ण व्हिडिओची माहिती त्याच्यामध्ये असेल. या व्हिडिओमध्ये कटिंग मी आधी करून ठेवलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला व्यवस्थित ते बघता आलं नाही, परंतु पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सगळी येऊन जाईल. खूप सध्या आता हे ट्रेंडिंगला आहे, तर तुम्ही नक्कीच बनवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. असंच पूर्ण आपली मॅट आहे तर ती कंप्लीट करूया.